दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
हिंदू मुस्लिम समाजाचं ऐक्य दर्शवणाऱ्या संत शेख मोहम्मद महाराज यांच्या श्रीगोंदा शहरामध्ये बावीस जानेवारी रोजी भव्य दिव्य अशा राम मंदिरामध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानिमित्तानं या मंदिर परिसरात रामकथेचं आयोजन केलं होतं. यावेळी हिंदू बांधवांच्या आनंदामध्ये सहभागी होऊन आणि संत शेख मोहम्मद महाराज यांनी घालून दिलेल्या हिंदू मुस्लिम एकोप्याचं दर्शन झालंय. या राम मंदिरामध्ये मुस्लिम बांधवांनी जेवणाची पंगत देऊन तसेच आलेल्या रामभक्तांना जेवणाची वाढी करून राम रहीम एक है हा संदेश पूर्ण देशाला देण्याचा एक प्रयत्न केलाय.
आज या श्रीगोंदा शहरामध्ये, श्रीगोंदा हे एक ऐतिहासिक शहर आहे. श्रीगोंदा हे शेख मोहम्मद महाराज यांच्या पावनभूमीने प पावन झालेलं श्रीगोंदा हे एक एकदम ऐतिहासिक आहे. या श्रीगोंदा शहराची फार मोठी पार्श्वभूमी आहे. श्रीगोंदा शहराला एक प्रति पंढरपूर म्हटलं जातं. ह्या श्रीगोंदा शहरामध्ये शांतता नांद म्हणजे पहिल्यापासून आहे. श्रीगोंदा शहर हे एक शांततेसाठी म्हणजे म हिंदू मुस्लिम असा कुठलाही या श्रीगोंद्यामध्ये सर्व एकोप्याने राहतात. श्रीगोंदा शहर हे या ठिकाणी आज श्रीगोंदा शहरामध्ये नंदूजी ताडे यांच्या अथक प्रयत्नाने या भव्य असं राम मंदिर उभं राहिलेलं आहे. ते सर्व याचाच आम्हाला देखील सार्थ अभिमान आहे. आणि ह्या त्यांच्या आनंदाच्या उत्सवामध्ये त्या उत्सवाच्या निमित्ताने तुलसी रामायण कथेचं आयोजन नंदू ताडे त्यांच्या सहकार्याने केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये योगदान म्हणून श्रीगोंदा शहरातील तमाम मुस्लिमांनी या ठिकाणी आज पंगत देण्याचं ठरवलं आणि त्यासाठी आमच्या श्रीगोंदा शहरातील सर्व मुस्लिम समाज या ठिकाणी आज आलेला आहे. आणि या त्याबद्दल आम्ही सर्व समाजाचे त्यांनी आम्हाला या ठिकाणी संधी दिली, त्याबद्दल आम्ही सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने सर्व बांधवांचे आम्ही आभार व्यक्त करतो.
नंदकुमार ताडे यांच्या माध्यमातून श्रीगोंदा नगरीच्या तमाम श्रीराम भक्तांची आम्हाला मुस्लिम समाजाला सेवा करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी ताडे आणि ताडेंचे जे मित्र परिवार आहेत, ह्या देवस्थानचे जे त्यांचे सहकारी आहेत, त्यांचं मनापासून आभार मानतो. देशात काय होईल त्याचं काय आम्हाला देणं घेणं नाही, पण आमच्या श्रीगोंद्यात जे होईल त्याचा इफेक्ट देशात व्हावा, बस हीच आमची यामागे धारणा होती. आणि सगळं या हे जे संकल्प आम्ही अगोदर मुस्लिम समाजासमोर मांडला किंवा ताड्यांनी असं असं मंदिर उभं केलं आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी आपल्याला पंक्तीसाठी सांगितलेलं आहे, तर आमचा सर्व समाज एकमुखाने कबूल झाला. आणि दोन तीन दिवस झाले सर्व ह्या ह्या का पंक्तीसाठी राब राब राबतोय आणि त्याचं फलित आज झालं. जवळपास तीन साडेतीन हजार लोक आले आणि या ठिकाणी मुस्लिम समाज दिलेलं अन्नदान त्यांनी ग्रहण केलं. त्याबद्दल मी सर्व भाविक भक्तांचे बी आभार मानतो आणि पुनश्च एकदा ताड्यांचे आभार मानतो. या ठिकाणी एक आवर्जून गोष्ट सांगावीशी वाटते की ह्या मंदिराला पूर्वीपासून मुस्लिम समाजाचा हातभार लागलेला आहे. त्याचबरोबर श्रीगोंद्यात शिंपी गल्लीत जुम्मा मस्जिदचं काम चालू होतं. अचानक तिथं सेंटरिंगला सेंटरिंगचं काम चालू असताना मटेरियल कमी पडलं तर शेजारी शंभू महादेवाचं मंदिराचं काम चालू होतं. त्यावेळी मट जे जुम्मा मस्जिदला मटेरियल कमी पडलं होतं, सागर महाराज गोरेने काय म्हणले, आमच्या मंदिरापासून उचलून न्या. म्हणजे ही भूमी शेख मोहम्मद महाराज संत संत शेख मोहम्मद महाराज यांची भूमी आहे, जी आपल्याला जातीय सलोखा सलोखा कायम अबाधित ठेवण्याचे त्यांचे विचार सगळ्यांच्या मनात आहेत. आणि ते महादेव मंदिराचे जे काय मटेरियल आहे ते जुमा मस्जिदला लागलं, मग जुमा मस्जिदचं मटेरियल आल्याच्या नंतर महादेव मंदिराला दिलं. म्हणजे हा असाच एकोपा हा श्रीगोंद्यात राहावा हा सर्व मुस्लिम समाजाचा एक निर्धार आहे आणि त्या दृष्टीने आज केलेला छोटासा प्रयत्न आहे. मी पुनश्च एकदा ताडेचे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानतो आणि त्यांनी वारंवार आम्हाला संधी द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
श्रीगोंद्यामध्ये चाललेल्या या मंदिर सोहळ्याचा, श्रीराम मंदिर मूर्ती बसण्याचा कार्यक्रमाचा चाललेला सोहळा हे खरोखर या देशाला लाजवणारा सोहळा आहे. या देशाने ही या श्रीगोंदा राम मंदिराचा पवित्र उचलावा, कारण की हिंदू मुस्लिम भाई भाई या एक संकल्पाने श्रीराम मंदिराच्या पहिला पाया खाणला तेव्हा एका मुस्लिम समाजाच्या माणसाने पहिल्या अकरा गोण्या दिल्या. त्या त्या पायावर पाया रचत रचत कळस रचण्याचं काम केलं आणि आज त्या कळस लागण्याचं काम झालं आणि सर्व समाजाला घेऊन हे प्रभू रामचंद्राचं मंदिर बनवलेलं आहे. आणि आज ही मुस्लिम समाजाने एवढी मोठी पंगत दिली की साडेतीन तीन हजार माणसं या पटांगणावर जेवले आणि या पटांगणावर हात धुतला. म्हणजे हा भाईचारा या देशामध्ये समजून घ्यायला पाहिजे, हा भाईचारा राहायला पाहिजे. हम भाई भाई करेंगे मिलके देश की गाय, देश में लड़ेंगे भाई मिलके लड़ेंगे, एक संगठन मिलके रहेंगे. या देशाचा विकास एकत्र झाल्याशिवाय होणार नाही. त्यामुळं आज एवढा मोठा सोहळा झाला. खरोखर मुस्लिम समाजाचे मी आभार मानतो की मुस्लिम समाजाने सर्व समाज तालुक्यातला सर्वांनी येऊन या मंदिरावर एकजुटीचा संकल्प देशाला देण्यासाठी एवढं मोठं काम केलं. खरोखर मी मुस्लिम समाजाचा आभार मानतो की ह्योच भाईचारा आपण या तालुक्यामध्ये, या देशामध्ये इथं राखू, आपण खांद्याला खांदा राहून इसरू हिंदू मुस्लिम असेच काम करू.
अवघी एकाचीच विन तेथे कैसे भिन्नाभिन्न ही संत विचारधारा घेऊन आज ऐतिहासिक श्रीगोंदा शहरामध्ये एक ऐतिहासिक कार्य आमच्या सगळ्या समस्त मुस्लिम बांधवांच्या हातून घडलेलं आहे. खरं तर श्रीगोंदा शहरामध्ये राम मंदिर असावं या संकल्पनेतून माननीय श्री नंदकुमार ताळेसाहेब, जे की हाडाचे शिवसैनिक आहेत, ते मागच्या अनेक वर्षांपासून त्यांचं स्वप्न होतं की श्रीगोंद्यामध्ये राम मंदिर असावं आणि त्यांनी फार कष्टातून त्यांच्या सगळ्या परिवाराने त्यांनी सगळ्यांनी मेहनत घेऊन आणि सगळ्या श्रीगोंदेकरांच्या त्यांच्या सगळ्या मित्रमंडळीच्या मदतीने सहकार्याने त्यांनी आज हे श्रीराम मंदिर उभा केलेलं आहे. आणि या मंदिराचा जो काही प्राणप्रतिष्ठान सोहळा आहे तो ऐतिहासिक सोहळा होणार आहे. त्याचं कारणही तसंच आहे. भारतामध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर अयोध्यामध्ये होतं आहे आणि त्याचा जो उद्घाटनाचा मुहूर्त आहे बावीस तारखेला बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी, अगदी त्याच मुहूर्ताच्या वेळी त्या क्षणामध्ये त्याच दिवशी श्रीगोंदा या ऐतिहासिक शहरामध्ये सुद्धा या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठानाचा सोहळा होणार आहे. खरं तर श्रीगोंदा ही भूमी राष्ट्रसंत शेख मोहम्मद बाबा यांची आहे. मोहम्मद बाबांचा चित्ररथ ज्यावेळी दिल्लीमध्ये सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने सगळ्या देशभर पाहिला गेला त्यावेळी हे संत कोण आहेत आणि या संतांची विचारधारा कोण आहे हे सगळ्या देशामध्ये खरं तर हा मेसेज गेला होता. परंतु श्रीगोंदा शहराची एक जडणघडण या संतांच्या विचारधारेतून झालेली आहे आणि म्हणून श्रीगोंदा शहरामध्ये कोणतेही भेदाभेद, कोणतीही कृती नाही. या शहराचं ग्रामदैवत एक मुस्लिम समाजाचं आहे आणि आज मुस्लिम समाज बांधवांनी सगळ्यांनी एकत्रित येत एक मोठी पंगत दिलेली आहे, स्वतः सगळ्यांनी श्रमदान केलेलं आहे, ते इथं राबतायत आणि हा एक वेगळा मेसेज आज भारतभूमीमध्ये जातोय की प्रभू रामचंद्राचे सेवेकरी आज आमच्या भागातले, आमच्या भाग गावचे मुस्लिम बांधव सेवा करतायत आणि हा सोहळा जो आहे हा सोहळा सगळ्या देशभर मोठ्या उत्साहामध्ये साजरा व्हावा. श्रीगोंद्यामध्ये जी काही ऐतिहासिक परंपरा इथल्या मुस्लिम बांधवांनी सुरू केलेली आहे आज या निमित्ताने ती परंपरा संपूर्ण देशभर सुरू व्हावी आणि राम हा सगळ्यांचा आहे, प्रत्येकामध्ये राम आहे आणि त्यामुळे कोणताही भेदभाव न करताना सगळ्यांनी प्रभू रामचंद्राच्या या मोठ्या सोहळ्यामध्ये सगळ्यांनी आनंदात सहभागी व्हावं.
आणि
मुस्लिम बांधवांनी केलेल्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.
लक्ष्म्याच्या द्वारा भगवान लक्ष्मीनारायणाला प्रकट करून त्यांनी प्रसाद देऊन तिन्ही राण्या गर्भवती झाल्या.
Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
एवढी मरमर करून ज्या पोराकरता आयुष्य बर्बाद करतो त्या पोराला सुद्धा कमवण्याची किंमत नसते. तो म्हणतो, बाबा तुम्ही सारखे म्हणता म्या कमवलं, म्या मध्ये फार मोठी ताकद आहे, असं बलवान कर्म आहे.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.